मित्रांनो, बघितलंच असेल की बैलगाडा क्षेत्राची पंढरी म्हणून ओळखले जाणारं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान दिनांक 16 डिसेंबरला आयोजित केलेलं आहे आणि त्या मैदानाचा फाटी पूजून श्री गणेशा केलेला आहे. आणि आता मित्रांनो, मैदानाची पूर्वतयारी चालू आहे. मैदानाची फाटी तयार करणे आहे, त्याच फाटीवरती मैदान होणार आहे. आणि मित्रांनो, सुंदरगिरी महाराजांच्या हस्ते आणि कमिटीच्या हस्ते मैदानाचं उद्घाटन झालेलं आहे आणि पुसेगावची पूर्ण कमिटी मैदान चांगलं पार पाडण्यासाठी कामाला लागलेली आहे. मित्रांनो, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत बैलगाडा मालकांनी नोंद करायची आहे आणि या मैदानामध्ये 1200 गाड्या पळतील आणि जेव्हा 1200 गाड्या पळतील, 1200 गाड्यांची नोंद होईल, त्यानंतर तिथेच नोंदणी स्टॉप करण्यात येईल. 1200 नंतर एकही गाडी घेतली जाणार नाही. त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे की 7 तारखेला नोंदणी चालू होणार आहे आणि मागच्या वर्षी 2 दिवसातच नोंदणी पूर्ण झालेली आणि यावर्षी देखील 2 दिवसातच नोंदणी पूर्ण होईल. मित्रांनो, पुसेगावचं मैदान, या मैदानात गुलाल म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील भविष्य. भले भले या मैदानासाठी झटत असतात, काय काय लोकांचे आयुष्य गेली पण या मैदानाचा गुलाल भेटला नाही आणि ज्यांना या मैदानाचा गुलाल भेटला त्यांना गुलालासोबत सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद देखील भेटतो. त्यामुळे सर्वजण खूप प्रयत्न करत असतात, खूप वर्षभर झटत असतात या मैदानामध्ये गुलाल करण्यासाठी. मित्रांनो, तेच हे मैदान आहे, येत्या 16 तारखेला पार पडेल आणि अतिशय चांगल्या प्रकारे पार पडेल आणि दरवर्षी या मैदानाला एक नवीन चेहरा मिळतो. 2022ला हे मैदान गाजवलेलं तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका 12 वेळा हिंदकेसरी किताबाचा मानकरी असलेला बकासूर. बकासूर आणि त्याच्यासोबत पळालेला, ज्याची ओळख बिनजोडसाठी प्रसिद्ध होता आणि बैलगाडा क्षेत्रात एक चांगलीच ओळख निर्माण केलेली आपला मोठा सोन्या 50-50, मोठा सोन्या 50-50 आणि बकासूर ही जोडी या मैदानामध्ये 2022ला पळालेली. 2023ला आपल्याला पुन्हा एकदा नवीन चेहरा बघायला मिळाला. त्यामध्ये गरिबांची लक्ष्मी म्हणून ओळखला जाणारा घरणीकीकरांचा राजा, घरणीकीकरांचा राजाने त्याच्यासोबत द्वारलीचा हरण्या ही जोडी या मैदानामध्ये एक नंबर केला आणि तेव्हापासूनच राजा चर्चेत आला आणि हरण्या देखील चर्चेत आला. आणि 2024ला या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल आणि एक नंबर केला तो म्हणजे रोमन आणि सरदार.
हा नवीन चेहरा आपल्याला 2024मध्ये भेटला होता आणि आता हे 2025. बघूया ह्या वर्षी काय होतंय. या पुसेगावच्या मैदानाला नवीन चेहरा भेटतोय का अजून कोणी ज्यांनी या मैदानामध्ये गुलाल केला आहे तेच एक नंबर करतील. मित्रांनो, बऱ्याच जणांनी अतिशय मोठमोठे टॉपचे पैरे केलेले आहेत या मैदानासाठी. बकासूर, मथुर, सर्जा, राजा, अर्जुन, लखन, सुंदर, महिब्या असे बरेच नंदी आहेत की त्यांनी या मैदानासाठी बरेच टॉपचे पैरे केलेले आहेत आणि सर्वजण परफेक्ट नियोजन करून या मैदानामध्ये उतरतील. कारण या मैदानामध्ये एक केलेली चूक खूप महागात पडते आणि त्यासाठी पूर्ण वर्षभर थांबायला लागतं. त्यासाठी शक्यतो या मैदानामध्ये कोणी चूक करत नाही. सगळे बैलगाडा मालक प्रत्येकजण आपापलं नियोजन टॉपमध्येच करतात, कारण हा गुलाल म्हणजे पूर्ण वर्ष गुलालात असं असतं. ह्या मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे की ह्या मैदानाचा गुलाल भेटला तर तुमच्या बैलाला खूप मागणी येते, कारण हे बैलगाडी क्षेत्राचे पंढरी म्हणून ओळखलं जाणारं मैदान आहे. आणि या मैदानाचा गुलाल म्हणजे सर्व म्हणजे एक एक बैलगाडी मालकाचं असं असतं की फक्त मला पुसेगावच्या मैदानाचा गुलाल भेटू द्या, बाकी मला वर्षभर काही नको, एवढ्यासाठीच फक्त बैलगाडी मालक झटत असतात. आणि त्याचप्रमाणे ड्रायव्हरसुद्धा बैलांचं नियोजन टॉपमध्येच करत आहेत, कारण मित्रांनो हे हिंद केसरीचं मैदान आहे आणि या मैदानात बैलांप्रमाणेच बैलगाडा मालकांप्रमाणेच ड्रायव्हरलासुद्धा या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचा मान पाहिजे असतो आणि त्यांनासुद्धा हिंदकेसरी व्हायचं असतं. त्यामुळं ड्रायव्हरसुद्धा चूक करत नाहीत, व्यवस्थितच चांगलं नियोजन आणि चांगल्या पायऱ्या करूनच मैदानामध्ये येतात आणि मित्रांनो हे मैदान गाजवतात. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या मैदानामध्ये कोणकोणती जोडी पळाली पाहिजे? कमेंट करून सांगा तुम्ही. तुमची आवडती जोडी कोणती ती या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये पळायला पाहिजे. आणि हे 2025चं पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान 2025 आपल्या नावावरती करायला पाहिजे, हे मित्रांनो कमेंट करून सांगा. आणि या मैदानातील पुढील पायऱ्यांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.